शाईन स्पॉट वॉशिंग सेंटर आहे बघा, खारघर समोरच आहे. हा आपला खारगल्ली आहे आणि हा शाईन स्पॉट आणि इथं जवळच आपला हा शॉप आहे, नक्की विजिट करा. आता जस्ट तीन बाईक घेऊन गेल्या आणि आता ही आपली कार आली, तर इथं पण आपण शूट करूया. भारी वाटते, आपलाच मित्र असा मेहनत करतो. ते बोलतात ना, भावा भावांची साथ सर्व काही शक्य आहे. सर्व भाव आहेत आणि या भावांची साथ बघा एकमेकांना. तर बघा कशी होती ही कार आली तेव्हा आणि आता कशी बघा, एकदम शायनिंग मारते फुल, एक नंबर लुक असा चमकता एकदम भारीमध्ये. बघा दोन भावांची कमाल बघा भारी होती. आणि आतून पण दाखवतो मी, हे बघा, आतून पण एकदम क्लीन. नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ होता आता असाल या चॅनलला तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण का आपण आलो होतो आपल्या मित्राच्या शॉपला. इथं वॉशिंग होतं पूर्ण गाडी, पूर्ण बाईक, पूर्ण कार. तर बघूया पुढे. तर चाललो आता नागावला, नागाव खारगल्ली. इथं आपल्या ही बघा बाईक आपल्या नवीन, आपण वॉश करायला चाललो आहे वॉशिंग वॉशिंगला. तर बघूया आजचा हा ब्लॉग. खूप दिवसांनी बनवतो हा ब्लॉग. तो बोलत होता की आपल्या शॉपला ये रे, आपला ब्लॉग आपलं ॲड कर. आज चाललोय, ते फोन केला आता मला, चाललो आता बघूया. व्हिडिओ लास्ट बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता असाच आपला चॅनलचं नाव आहे, इथेच आहे हा वॉशिंग सेंटर. हो, हा हाच आहे. त्या मित्राला फोन करतो मी. बघ, तर आपण आलो इकडे आणि हा शॉप आहे इथे मित्राचा, हा बघा. तर जवळच आहे, काल न्यू शॉप टाकला आता खारगल्ली स्टॉप जवळ. तुम्ही येऊन इथे विजिट करू शकता. ही आपली गाडी आहे, आधी हा नंबर आहे, नंतर ह्या आपल्या गाडी येणार आहेत. तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत पहा. सुंदरशी आपली गाडी आहे ही हेवीनेस, आपण नवीन घेतले. तर वॉशिंगला आता आपण घेतो, नंबर इथं आलाय, ते पाहू शकता. आता बघूया पुढं वॉशिंग करायला. पूर्णपणे बाईक माखली आहे बघा, बघा अशी. आता पूर्ण आता तर आता आपण सुरुवात केली.
लगेच अवतार चेंज आपल्या गाडीचा. तर खूप भारी वाटते. आता आपला हा मित्र आहे खास एकदम, तुझ्या स्वतःचा काहीतरी बिझनेस आहे. तर तर झाले मस्त वॉश. आता आपण जाणार ते पुसाला.
सहज आणि घेतले दोन घेऊन ये.
तर आता आपली ही पूर्ण बाईक झालेली आहे वॉश करून. एक ना भारी केलं एकदम काम आपल्या कल्पेशने. तुम्ही पाहू शकताय बघा पूर्णपणे कशी होती आपली बाईक आणि आता कशी मस्त आले. तर हा आपला शाळेतला मित्र, वर्गमित्र अल्पेश, कसा आहेस?
एकदम मस्त, तू बरं आहेस ना?
तर ह्या हो मी मस्त आहे. तर हा पूर्णतः हा ब्लॉग नाही तो आपला ह्याचा आहे, कारण का आणि हा पूर्ण हा जो शॉप आहे तो जरा पूर्ण ह्याचा भाव आहे त्याचा आपण हेल्पला असतो इकडे. आणि खूप छान वाटतंय अल्पेश, तू एकदम तुझं कधी तू बिझनेस तयार केलास तर काय काय आपल्याला आहे वस्त म्हणजे?
हो. आपल्याकडे ऍक्च्युली कार आणि बाईक जनरली वॉश होतात.
ओके. हा
त्याच्यामध्ये डिझेल वॉश, फोम वॉश आणि अं, आता कसं आहे की आपल्या नागावमध्ये तरी कोण इंटेरियर क्लिनिंग करत नाहीये आणि पॉलिश वगैरे कोण करत नाहीये.
हा बरोबर. हा
तर आपण इंटेरियर वगैरे करतो, लाईक रूफ क्लीन करणं, सीट क्लीन करणं, डोअर असतात, डायबोर्ड असतात, हे सगळं, इव्हन फ्लोअर, हे सगळ्या गोष्टी आपण इंटेरियरच्या करतो.
ओके
त्यानंतर आपल्याकडे पॉलिश आहे, त्याच्यामध्ये वॅक्स आहे, त्यानंतर टेफ्लॉन कोटिंग आहे, दोन तीन प्रकारचे पॉलिशेस आहेत बाईक.
ओके ओके. मग आता इथे असतात ना म्हणजे आपलं जसं इकडे लोक वगैरे येतात ना इकडे म्हणजे?
हा, आता पॉलिश वगैरे भरपूर केलेत आपण, गाड्या वगैरे पॉलिश, आणि लोकांचा रिस्पॉन्स पण चांगला आहे आणि त्यांचा फीडबॅक पण खूप छान आला आहे.
ओके.
आणि जर बघायला गेलं तर इतर ठिकाणी आपण अलिबागपेक्षा किंवा इतर दुसऱ्या ठिकाणपेक्षा जर कम्पेअर केलं तर आपले रेट खूप कमी आहेत.
थांबा, पाणी मारू द्या नंतर मग.
हो बघितला मी आणि खूप छान झाला एकदम मस्त पैकी एकदम.
दादा, पाणी मारू त्यांच्या गाडीला.
तर आजच्या आपल्या तू काय आव्हान, म्हणजे आता आपण आपला बिझनेस करावा की दुसऱ्या कामाला लावावा, तुझं तुझं काय मत काय?
काय आहे, बिझनेस म्हटलं ना तर त्याच्यामध्ये चढाओढ आली की आज चांगला पण बिझनेस होईल, उद्या काहीच पण नसेल, म्हणजे कमी जास्त पण आहे.
बरोबर
पण एक आहे ह्याच्यामध्ये, जर तुम्ही जिद्द आणि मेहनत ठेवली, तुम्ही तुमच्या कामामध्ये क्वालिटी ठेवली, तर तुम्ही कितीही कॉम्पिटिशनमध्ये उतरलेत ना तर तुम्ही सक्सेस होणार. जर तुमच्याकडे क्वालिटी आहे, सगळ्या गोष्टी इतरांच्या कम्पेअरमध्ये तुमच्याकडे काहीतरी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत, तर तुम्ही अं, त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करू शकता.
बरोबर. ओके.
तर बिझनेस हा असा आहे की जॉबमध्ये तुम्ही बांधिलकी असता, अं, धंद्यामध्ये तुम्ही बांधिलकी नसता.
हा
आणि नक्कीच जॉबपेक्षा हा बिझनेस म्हणजे धंदा हा कधीही चांगला.
बरोबर. तुझं असं ऐकून मला पण असं वाटलं की आता आपण पण काहीतरी करावं, आप आपला पण आपला आपला मित्र कसं तर आपण का नाही करावं, आपल्या तुझ्यामुळे आपला काही शिकायला मिळतं आणि शिकलंच पाहिजे. कारण का आजच्या युगामध्ये बिझनेस पाहिजे, कारण का दुसरे कामं आपण करतो, त्यांची चार बोलणी खातो, पण आपल्याला म्हणत आपल्याला काही पैसे मिळत नाही. मग आपण आपला जर बिझनेस असता तर चांगला असतो.
बरोबर. कॉम्पिटिशनला उतरणं त्यात पण एक वेगळी मजा आहे.
बरोबर.
म्हणजे कॉम्पिटिशनला उतरल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्याला किती मेहनत घ्यायला पाहिजे, आपल्याला आपल्याला किती बदल करायला पाहिजे, अजून काय करायला पाहिजे.
बरोबर.
तर ते कॉम्पिटिशनला उतरल्यानंतर आणखीन मजा येते.
तर तुझा नंबर मी आपल्या ब्लॉगला पण देतो आपण खा खालीमध्ये, तर कोणाला इंटरेस्ट असेल आणि याचा नक्कीच या इकडे शॉपला आपला विजिट करा.
हो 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 नक्कीच.
तुम्हाला सुद्धा आणि बाईक.
आणखीन एक की जर तुम्ही नवनीतची व्हिडिओ बघून आलात आणि जर जर म्हणालात की ही नवनीतची व्हिडिओ बघून आपल्याकडे आलेलो आहोत, तर एक पर्टिक्युलर डिस्काउंट तुम्हाला दिला जाईल.
हां बोला बोल. ओके.
जे काय तुम्ही घ्याल सर्व्हिस, जे काय तुम्ही घ्याल, ते काही असेल ते त्याच्यामध्ये तुम्हाला एक डिस्काउंट देऊ नक्कीच.
तर
पण हे व्हिडिओ बघून आलात सांगायचं.
बघा मित्रांनो, खूप चांगली आपली ऑफर केली आहे आपल्या भावानी, तर तुम्ही नक्की या. हे बघा, हा पूर्ण स्ट्रक्चर आहे असंच आहे. आणि आणि नंबर आपला आहे तो आपण नंबर तुम्हाला मी शेअर करीन. तर व्हिडिओ बघा लास्टपर्यंत आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. चला आता असाच.